संस्थापक अध्यक्ष, तारांकित अकॅडमी. मित्रांनो, आपणा सर्वांना ज्ञात आहेच की तारांकित अकॅडमी म्हटलं तर इंग्रजीच्या जगात नाविन्य अशी शिकवण देणारी आमची संस्था. मागच्या बऱ्याच वर्षांपासून ज्या ठिकाणी बऱ्याच शहरांमध्ये आम्ही तारांकित अकॅडमी ह्या संस्थेमधून बऱ्याच अशा विद्यार्थ्यांना इंग्रजीच्या जगात उंच अशी भरारी घेण्यासाठी मदत करीत आहोतच. त्यासोबत विद्यार्थी व पालकांच्या खास आग्रहास्तव आमची नवीन शाखा आता धुळे शहरात आलेली आहेच. तर ज्या ठिकाणी नवीन शाखा असल्या कारणाने आमच्या अकॅडमीतर्फे तीन दिवसीय आम्ही कार्यशाळा आयोजित केलेली आहे. त्यामध्ये बरेच त्या ठिकाणी बरेच असे लोक आहेत, बरेच असे विद्यार्थी आहेत की ज्यांना त्यांच्या वेळेअभावी इंग्रजी भाषा शिकण्याची खूप आवड आहे, पण त्या ठिकाणी वेळेअभावी ते शिकू शकत नाही. अशा विद्यार्थी मित्रांसाठी आम्ही ऑनलाईन ज्या ठिकाणी ऑनलाईन सेमिनार व ऑनलाईन सेशन असे आयोजित केलेले आहेत. किंवा जे शालेय विद्यार्थी आहेत, अशा विद्यार्थ्यांना ज्या ठिकाणी अभ्यास करत असताना बराच मोठा प्रॉब्लेम येत असतो की ज्या ठिकाणी अभ्यास कसा करायचा, कमी वेळेत आपण अ, लवकर लक्षात कसं ठेवायचं. त्यानंतर इंग्रजी भाषा म्हटली तर त्यासोबतच व्यासपीठावर कसं बोलायचं, भाषण कला असेल, व्याख्यानमाला असेल, त्या ठिकाणी बरेच जे कॉलेज किंवा महाविद्यालयीन अ, जे शिक्षण घेणारे विद्यार्थी आहेत, अशा विद्यार्थ्यांना कॅम्पस सिलेक्शनसाठी बरेच अडचणी येतात. जसे की इंटरव्ह्यू देताना किंवा मुलाखत देताना त्या ठिकाणी बरेच त्यांना अडचणी येतात किंवा त्यांच्या भाषेमध्ये त्यांना प्रेझेंटेशन देता येत नाही. अशा विद्यार्थ्यांसाठी तर stage daring, eye contact, body language या पद्धतीने प्रेझेंटेशन कसं द्यायचं, एखादा इंटरव्ह्यू कसा द्यायचा, तर सोप्या पद्धतीने इंग्रजी कशी बोलायची, उत्कृष्टपणे इंग्रजीमध्ये आपलं स्वतःचं मत कसं मांडायचं, अशा बऱ्याच गोष्टींवर आम्ही तीन दिवसीय कार्यशाळा आयोजित केलेली आहे. तरी कार्यशाळा आजपासून म्हणजेच अ, सोमवार, मंगळवार, बुधवार असे तीन दिवस आमची कार्यशाळा चालू आहे. तरी आपला अनमोल असा वेळ देऊन अकॅडमीला एकदा भे नक्की भेट द्या व इंग्रजीच्या जगात उंच अशी भरारी घ्या. मित्रांनो, आमचा पत्ता आहे पत्ता आहे तारांकित अकॅडमी, ओंकार हॉस्पिटलच्या बाजूला, पंचायत समिती समोर, वाडीभोकर रोड, धुळे. आमचा संपर्क seven zero two zero seven six double seven six nine. धन्यवाद.